दिनांक 19 फेब्रुवारी रोजी भोकर नगरीमध्ये अतिशय उल्हासात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहणानंतर भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यात जिजाऊ ब्रिगेड भोकर टीमने सक्रिय सहभाग नोंदवला. जिजाऊ ब्रिगेड भोकरच्या तालुकाध्यक्ष सविता कोकाटे मांजरेकर, उपाध्यक्ष जमुना जाधव, कार्याध्यक्ष डॉक्टर मनीषा माने, कोषाध्यक्ष निर्मलाताई किनाळकर, संघटक नीता मोरे, शुभदा जाधव, संगीता सावंत, शीतल गव्हाणे, सुशीला चिट्टे, देऊनंदा जाधव, सल्लागार समिधा माने इत्यादी अनेक महिला उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय इत्यादी घोषणा देऊन संपूर्ण वातावरण या टीमने शिवमय करून टाकले होते. सविता कोकाटे मॅडमच्या नेतृत्वाखाली मंजुळाबाई किनाळकर मुलीचे विद्यालय भोकरमधील नऊवारी लुगड्यातील मुली मिरवणुकीचे विशेष आकर्षण बनल्या. शाहू विद्यालयातील मुली, मंजुळाबाई किनाळकर विद्यालयातील विद्यार्थिनी तसेच इतर मुलींना रॅलीमध्ये व्यवस्थित थांबवणे, त्यांच्यावर लक्ष देणे, त्यांची सुरक्षा सोयी सुविधा आणि रॅलीनंतर त्यांना व्यवस्थित घरी पोहोचवणे ही सर्व जबाबदारी जिजाऊ ब्रिगेड टीमने अतिशय व्यवस्थित पार पाडली.
तुका बाजूला थांबली.
त्याबद्दल जिजाऊ ब्रिगेड टीमचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन करण्यात आले.
थांबव नाही.